फ्रेंडने.
काय साबुदाणे वडे असतील, खिचडी असेल,
मेरा उपवास है, तुम क्यों देख रहे हो?
उपवासाची खिचडी. आणि याच्यात काय आहे?
हळूहळू आमटी आहे, सांडवशील.
नाही आमटी कसली आहे?
म्हणजे हेच रे, शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची. सांडवलंच ना, मला वाटलं. सुंदर पिशवी आहे छोटूशी.
तिच्यासाठी.
राधिका मॅडमनी नाश्ता दिलेला आहे, फराळ. हा, मस्त फराळ दिलेला आहे राधिकाने. तर मस्त साबुदाण्याची खिचडी आणि आमटी खाते. पण काय नाही, घरात करावंच लागतं. इकडे आळूवडी बनवली आहे, तूर डाळ बनवली आहे, भात, सकाळी पोहे केले आणि काय नाही, मी पण खाल्ले बरंच काय, रामफळ, कलिंगड ते खाते. एकादशी आणि दुप्पट खाशी असा कार्यक्रम चालू आहे. चला आता फराळ करून घेते, मिस्टरांना जेवण दिलेलं आहे.
कार कसं
तसेच सगळे मजेत ना? तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी मंदिरात चाललेली आहे. ॲक्च्युली संध्याकाळ झाली मंदिरात जायला, कारण सकाळपासून जरा कामं होती, पाहुणे होते, त्याच्यामुळे नाही जाता आलं. तर आता चालली मैत्रिणींसोबत मंदिरामध्ये. आज ॲनिव्हर्सरी पण आहे आमची. तर बघूया पुढे आता काय प्लॅनिंग तर नसेलच, कारण काल व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे आम्ही कालच बाहेर जाऊन आलो आहे. रोज रोज काय बाहेर जायचं नाही का. तर चला आता मंदिरात जाऊन येते, मन दाखवते तुम्हाला आमच्याकडचं मंदिर कसं आहे ते. शॉर्टकटमध्ये थोडंसं शूट करता येईल तेवढं करेन. चला मंदिरात जाते.
मी मैत्रीण आलेली आहे, चला चाललो मंदिरामध्ये.
चला आम्ही मंदिरात चाललो.
चाललो.
सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आहे ना.
शुभेच्छा. हा.
आमच्या इकडे शंकराचं मंदिर आहे सोसायटीमध्ये, तिकडे बघा मस्त स्वयंपाकाची तयारी चालली. आज भंडारा आहे, आमचा उपवास आहे पण है ना. तर आता हे जे सोसायटीमधलं महादेवाचं मंदिर आहे तिकडे आधी दर्शन घेतो, त्याच्यानंतर मग पुढे दुसऱ्या मंदिरात पण जाणार आहे. ते पूर्वकालीन मंदिर आहे, तिकडे आम्ही म्हणजे दरवर्षी जातो. कदमताई पण आल्या, त्या आमच्यासोबत तिकडच्या मंदिरात पण येणार होत्या, पण अचानक घरी थोडं काम निघालं म्हणून म्हटलं मी तिकडे येत नाही, इथेच थोडं पूजा करते आणि जाते घरी. तर मग चला मस्त कदमताई पण भेटल्या, तिघींनी मिळून छान महादेवाची पूजा करून घेतलेली आहे आणि बरं वाटलं कदमताई पण भेटल्या. महादेवाला सफेद कलर आवडतो म्हणून आज सगळ्यांनी आम्ही सफेद कलरच्या साड्या घातलेल्या आहेत बघा. चला असं काहीतरी पाळायचं असतं थोडंसं, तेवढ्याच साड्या घालणं होतं.
हा,
तर आता इकडे आम्ही पुढच्या मंदिरामध्ये आलेलो आहे.
हे खूप जुनं असं ना, प्राचीन काळातलं एकदम दिसतो ना.
हम्म, बघा ना कसं आहे.
जरा टाक व्हिडिओ.
पुढे मम्मीकडे गेलेल्या काय? हा, जिम वाली मैत्रीण आहे पण तब्येत झाली. चला मी त्यांचा नंबर सेव्ह केला, ज्योती जिम. हो वाव, फुलांची काढली मस्त. हा बस नाही, हा
चालली पूजा.
चल, तुम्हाला सांगितलं ना मी मगाशी मंदिरात जाऊन आले. आता मिस्टर म्हणते चला जरा बाहेर जाऊया. मिस्टरांना पण मंदिरात जायचं आहे, जरा बाबूला फिरून आणूया. बाबूच्या निमित्ताने आम्ही पण फिरून येतो.
पिझ्झा.
पिझ्झा खायचा म्हणून आम्ही चाललोय ना. कोणता पिझ्झा खाणार आहे बाबू?
माहित नाही.
कॉर्नवाला, पनीरवाला, अजून टोमॅटो, अजून काय तिथे हरिपाठ असणार होता आता, ते आम्ही गेलो ना.
कोणवाला? टोमॅटोवाला कसं असतं?
दूध वगैरे काय करायचं, तिथे भरपूर गर्दी असते.
मजा पाया पडून अजून नाही झाली तयारी. माझ्या बिट्टूने मस्त घातलाय सदरा, आईने आणलाय उज्जैनवरून महाकाल. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री म्हणजे आज आहे ना शंकर आणि पार्वती यांचं लग्न झालं होतं, तर आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि बघा ना काय योगायोग आहे, आज आमच्यासुद्धा लग्नाचा वाढदिवस आहे. खूप छान असा योगायोग जुळून आलेला आहे. तर महादेवाचरणी हीच प्रार्थना करते की शंकर पार्वतीच्या जोडीप्रमाणे आमची जोडीसुद्धा छान अशीच राहू दे आणि आमचं नातंसुद्धा असंच अतूट राहू दे, हीच महादेवाचरणी प्रार्थना. आज मीच शूट करते आहे, त्याच्यामुळे मी तिकडे दिसत नाही आहे, कारण काय झालं सोबत कुणी नाही शूट करायला. Shreya ला चल म्हटलं तर ती म्हटली नाही मम्मी माझा उद्या पेपर आहे, तिची बारावीची परीक्षा चालू आहे, तर तिला मी नाही फोर्स करू शकली. मग मीच थोडं शूट केलं, नंतर आम्ही दोघांनी मिळून आशीर्वाद घेतलेला आहे. मस्त, तुम्ही बोला. मी येऊन गेली मगाशी गुगे भाऊ, गुगेबाई आणि आम्ही, हां हे दोघं नव्हते आले ना, परत आले. बघितलं तेवढ्यात एक माझी मैत्रीण आली मंदिरामध्ये, तिचा मुलगा सोबत होता. त्याला म्हटलं दादा एक फोटो काढ, तेवढीच आठवण राहील आपल्याकडे आजच्या दिवसाची. चल ना, तयारी चालू आहे हरिपाठाची. सेम साड्या घातल्यात सगळ्यांनी. महादेवाचं दर्शन तर झालेलं आहे, पण आज ॲनिव्हर्सरी असल्या कारणाने ना मला अजून एका मंदिरात जायची इच्छा होती सकाळपासून. वाटलं ना तो पूर्ण होईल, पण आता मिस्टर करणार आहेत पूर्ण. आमच्या बिट्टूला पिझ्झा खायला घेऊन चाललोय आम्ही, है ना बिट्टू?
हा.
कोणता पिझ्झा खाणार आहे बिट्टू?
कोणवाला?
कॉर्नवाला पिझ्झा खाणार आहे बिट्टू. आमचा उपवास आहे, बिट्टू एकटा पिझ्झा खाणार नाही. बिट्टूच्या बाप्पाचा पण उपवास नाही आहे, ते पण खाऊ शकतात. तर इकडे आता आम्ही आलेलो आहे स्वामींच्या मंदिरामध्ये. मिस्टरांकडे इच्छा व्यक्त केली की मला गिफ्ट नको आहे काहीच, पण मला स्वामींच्या मठात जायचं आहे. तर मिस्टर घेऊन आलेले आता मठामध्ये. तर चला स्वामींचं दर्शन घेऊया.
ना.
काय आंधळा आहेस काय तू?
ए ना.
काय नाही करत ते.
ए बाई,
ये तू, मी आहे.
अनिकेत माझ्या अंगावर ढकलतो काय? बिटू इकडून ये. रिस्क नाही लेने का, बरोबर आहे, रिस्क नाही लेने का.
तर चला स्वामींचं दर्शन घेऊया छान. इकडे मठामध्ये बाहेर औदुंबराचं झाड आहे आणि तिथे खाली स्वामींची मूर्तीसुद्धा स्थापन केलेली आहे. तर मूर्तीचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग औदुंबराला फेरी घालायची असते. हे पहिले करायचं, त्याच्यानंतर मग आतमध्ये मठामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं. मेन प्रतिमेचं आधी आपण औदुंबराला फेरी घालायची असते. आणि आपल्या इच्छेनुसार तुम्ही तीन घाला, एक घाला, अकरा घाला, किती फेऱ्या घालू शकता तुम्ही. तर चला आता आपण मठामध्ये जाऊया. हे आहे मेन मठ. बघा खूप सुंदर रिनोव्हेशन केलं आहे मठाचं. रिनोव्हेशन केल्याच्या नंतर मी एकदा आली होती पण काही शूट नव्हतं केलं. तर छान केलेलं आहे रिनोव्हेशन. हे जे पी व्ही सी आहे ना, सुंदर आहे खरंच. आपण शॉप म्हणा, घरी म्हणा, मंदिरामध्ये छान होतं याचं. म्हणजे रिनोव्हेशन केलं ना छान वाटतं, एकदम सुंदर दिसतं खरंच. मठ एकदम छान फुलून दिसतं, एकदम सुंदर वाटतं, एकदम प्रकाश प्रकाश छान वाटतंय. तर चला आता सर्वप्रथम इकडे आपण दादांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. चला पुढे जाऊया. पुढे इकडे आता आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत, त्यांचं दर्शन घेऊया. मी असा समोर कॅमेरा धरला होता, ॲक्च्युली जास्त शूट करण्याची परमिशन नसते तिकडे, त्याच्यामुळे जसं शक्य होईल तसं थोडंफार केलं. तर त्या स्वामींच्या चरणावरती डोकं ठेवून दर्शन घेऊया. हे देवा प्लीज असंच आयुष्य सुखात जाऊ दे, अशीच सगळी वर्ष जाऊ दे सोबत, हीच मागणी आहे. आजचा दिवस सुखाचा गेला आहे, उद्याचाही जाऊ दे, प्रयत्नांना साथ दे, बाकी काही नको. स्वामी प्लीज सदैव पाठीशी उभे राहा, एवढीच मागणी आहे. श्री स्वामी समर्थ. खरं सांगू, देव सदैव आपल्या पाठीशी असतो, फक्त आपल्याला संयम नसतो, आपल्यालाच घाई असते लगेच काय होईल, कसं होईल, काय होईल, कसं होईल. पण खरंच देव सदैव पाठीशी असतो आणि देवाची योजना ही आपल्या इच्छेपेक्षा चांगलीच असते. खरं आहे हे, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण खूप वेळा मला अनुभव आला आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. श्री स्वामी समर्थ. चला दर्शन छान झालेलं आहे मस्तपैकी. मठात आलं ना खूप शांत वाटतं, प्रसन्न वाटतं खरंच. खूप दिवसांनी आली आज मी. ही स्वामींची मूर्ती किती छान आहे, मला खूप आवडली. जेव्हा मी एंट्री केलेली ना मठामध्ये तेव्हाच माझं लक्ष पूर्ण ह्या मूर्तीकडे गेले. खरंच असं मला वाटतं ना घरीच घेऊन येऊ, पण माझ्याकडे तेवढी आता स्पेस नाही आहे अशी छान, म्हणजे छान अशी जागा असेल ना, मी रिनोव्हेशन परत करेन ना घराचं, नक्की आणेन.
पाया पडायचं असतं, काय नाही होत. ते बघ काका बघ कशा काकडे येतात. अरे पाया पडायचं काय नाही.
तर आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि वेळ आलेली आहे बिट्टूच्या पिझ्झाची. तर चला इकडे डॉमिनोजमध्ये आलेलो आहे. बिट्टूला डॉमिनोजच पिझ्झा पिझ्झा खायचा होता, त्याचं फिक्स होतं, मला डॉमिनोजमध्येच जायचं आहे. तर चला बाबा आलो डॉमिनोजमध्ये, चला बिट्टूला पिझ्झा ऑर्डर करूया आणि एकदाची त्याची इच्छा पूर्ण करूया पिझ्झा खाण्याची.
तर बिट्टूला पिझ्झा खायचंय, पिझ्झा खायचंय.
मम्मी ह्याच मंदिरात.
हे ह्याच्यातच चालेल ना?
हा मॅम, आता तुला दाखवते सदरा. पाठी हो. काल अक्षय काकांनी आणलं ना?
मम्मी, चोवीस दोन मध्ये आलेलं ना आपण तेव्हा गेलेलो.
हा रे बाबू, इकडून इकडून रस्ता आहे.
अरे वा, मोठ्या मोठ्या
नाही, मैत्रिणीकडे जायला लागली हिरोईन. चल उघड दरवाजा. Pizza boy.
या मम्मी, इथे बसायचं.
Bittu, pizza कधी येणार आहे?
थोडा वेळ झाला.
किती वेळ लागणार आहे?
नाही.
बिट्टूचा पिझ्झा तर येईलच थोड्या वेळात. बिट्टू खूप वाट बघतोय पिझ्झाची मनापासून. आणखी तू आण सॉस. बिट्टू राजा पिझ्झा घेऊन आलेला आहे. ओपन कर बिट्टू. अरे ओपन. कोणचा पिझ्झा?
कोण
ओ कॉर्न पिझ्झा ना बिट्टू. फोटो काढूया आपण.
तेव्हा गेलेलं पहिले सॉस. वाव. मग काय?
दोन मिनिट, पप्पा देईल काढून. गरम गरमच छान लागतो बाबा.
भरपूर गरम आहे.
थांब जी भाजेल.
मी कोण काढून खात
मग कॉर्न कशाला मागवले?
नाही.
अच्छा, मला वाटलं की कॉर्न नको तुला. कसं आहे?
एक्स्ट्रा चीज सांगितलंय म्हणून ते जास्त आहे.
अच्छा.
चीज आणि काहीतरी आहे ते मेयोनीज आहे वाटतं.
हम्म. आज दुसऱ्यांदा आपण इथे आलोय. आज पण माझा उपवास आहे, तेव्हा पण माझा उपवास. वटपौर्णिमा त्या दिवशी आलेलो.
अरे, ती तिसऱ्यांदा आलो इथं.
हां हां. अजून पाहिजे? हे संपून अजून लागेल काय तुला? हो म्हणते.
अजून येणार आहे का?
नाही, एकच सांगितलं ना भाऊ तुझ्या.
काय आता बोलला अजून दोन मागवतो.
तुला खायचं असेल तर, नाही तर उगाच कशाला मागवायचं आहे? कसं आहे?
चांगला.
टेस्टी. आता या दोघांचा पिझ्झा खाऊन झाला आणि मग माझ्या मागे लागले, तू काय खाल्लं नाही, तू काय खाल्लं नाही, आता उपवास सोड, बाहेर जेवूया. नको म्हटलं तरी नाही, सोडच उपवास सोडच. मिस्टर काय ऐकायला तयारच नाही. म्हटलं चला मिस्टरांची इच्छा पूर्ण करूया. आता आजच्या दिवशी नवऱ्याला तर नाराज करू शकत नाही. म्हटलं चला नवऱ्यालाही खुश करूया. मग आता चाललो जेवायला.
इकडे बघा, हे व्हेज प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये, रेस्टॉरंट ॲक्च्युली ढाबा आहे, त्याला ढाब्यावरच आज जेवायचं होतं, त्याचं फिक्स होतं. म्हणलं नाही, आपण आज ढाब्यावरती जाऊया. म्हणलं ठीक आहे, चला ढाब्यावरती. तर नवरत्न शुद्ध शाकाहारी असा ढाबा आहे हा. छान जेवण मिळतं इकडे, टेस्ट पण चांगली आहे. मी पहिल्यांदाच आली ॲक्च्युली. आणि मिस्टर बोलले की आप मस्त तुला गावच्या वातावरणात घेऊन जातो. तर इकडे आतमध्ये इकडे असं ना रूम बनवलेले आहेत बांबूच्या ह्याच्यानी, मस्त वाटत होतं, छान वाटत होतं तिकडे.
मस्त केलं ना बांबूचं.
तर चला, बिट्टूभाई काय खातोय बघा, पनीर चिल्ली आवडते त्याला.
रिओ रिओ में लाईट कैसे चल रहा है तेरे? बिट्टूच्या रिओ मध्ये लाईट आहे. हा उठा बरं, ते लाईटची टेक्निक काय जर दाखव. हाँ, क्या बात, मज्जे बाबा एक लड़के के. आज तो इसी का एनिवर्सरी है क्या? क्या खा रहा है? पनीर चिल्ली.
मस्त आहे बाबा. चपाती आणि भाजी का पनीर आहे.
हा मस्त गव्हाची रोटी बाबू, गव्हाची मिळत नाही कुठं काय.
आज आम्ही जरा वेगळा मेनू ऑर्डर केला होता, व्हेज खिमा, गव्हाची रोटी आणि दाल खिचडी तडका. मस्त छान होतं जेवण.
आलेलो आहे घरी आलो आणि दादाला म्हणजे पार्सल पण आणलेलं आहे, कारण दीदीचा पेपर आहे बारावीचा, त्याच्यामुळे दीदी नव्हती आली. पण दादा त्याच्या घरी, दादा गेला होता एडिटिंगसाठी मित्र आहे. कोण आलंय? काय आणलंय? कुठून दादा? अभ्यास
अभ्यास अभ्यास दादा.
पार्सल आलेला आहे. सेलिब्रेशन दिले वारंग काकींनी दिलंय anniversary gift celebration.
Thank you so much Warang काकी, खूप खूप धन्यवाद.
हो, काय घेऊन आलाय? केक.
अरे
नको, जाऊ दे.
नको मग जायचं नसतं कुठे, बरोबर नाही.
मला माहिती होतं तू हो बोललीस की
नाही नाही बसलो.
नाही, केक कट करा,
नाही बोलणार.
अरे
पकडा.
Happy anniversary
अरे
Anniversary to you.
mummy papa.
आता आम्हाला किमा नका करू. या दोघांना लय घाई.
हा मग पहिलेच खाल्लं. अरे त्यांची अॅनिव्हर्सरी त्यांना भरव.
बघ आता. अभ्यास फिल्म का झाला.
हे रे.
हळूहळू घ्या आता खा.
नाही पचला पचला
पचला नाही ना.
ठसका त्यांनी अॅनिव्हर्सरी गिफ्ट दिलंय. मस्त मज्जा, मस्त मज्जा.
आज काही खरं नाही बाबा.
हे बघ, हे हे दुसरं गिफ्ट आहे, हे माझं दुसरं गिफ्ट आहे, हे पहिलं आहे है ना. आज पप्पाने आपल्याला खूप फिरायला नेलं ना. कुठे कुठे गेलो?
डॉमिनोजला.
मेठा मठात गेलो, महादेवाच्या मंदिरात गेलो, डॉमिनोजला गेलो, जेवायला गेलो. आता केक, कॅडबरी, बाबूची कसली मज्जा. आणि मगाशी अजून एक कॅडबरी डेअरी मिल्क खाऊन झाली.
अॅनिव्हर्सरी मम्मी पप्पांची, बाबूजी मजा झाली.
ते बघ, ते बघ,
ही तू खा आता, तो पण ढापेल ती.
ती मी देणार नाही त्याला.
चला, बाय बाय गाय.
चला आता हा केक वरतीच आपण आजचा दिवस संपूया. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय, टेक केअर.